आज आपण पाहतोय कणिक पिठाचा वाफवलेला पदार्थ. ज्या दिवशी तुम्हाला भाजीपोळी करण्याचा कंटाळा आला असेल किंवा काहीतरी वेगळं खावं असं वाटत असेल, पण हेल्दी, अजिबातही तेलाचा वापर न करता, ते ही रेसिपी परफेक्ट आहे. पाहू शकता इथे आपण असं खोलगट एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी उकडायला ठेवलं. साईडला आपण ज्वारीचं पीठ गाळून घेत आहे. ज्वारीचं पीठ याच्यामध्ये घालायचं असते. अर्ध ज्वारीचं पीठ आणि अर्ध गव्हाचं पीठ या प्रमाणात हा पदार्थ बनतो. पण तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही नुसतं गव्हाच्या पिठापासून केलं तरीही चालतील. पण पारंपरिक पद्धत जर म्हणाल तर या रेसिपीमध्ये गव्हाचं पीठाऐवजी ज्वारीचं पीठच जास्त प्रमाणात वापरलं जायचं. आता इथे ग्लासनं मोजून घेऊयात, कारण पाण्याचा अंदाज आपल्याला आला पाहिजे. एक ग्लास आपण पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायसाठी, तर एक ग्लास आपण इथे ज्वारीचं पीठ हे मोजून घेत आहे. या पद्धतीने उरलेलं पीठ साईडला ठेवून द्यायचं आहे. आता पाण्याला सुद्धा छान अशी उकळी आली, त्यामध्ये थोडंसं नमक घालायचं, एक चमचा, आणि मिक्सरच्या साहाय्याने थोडं थोडं पीठ घालून हे आपल्याला व्यवस्थित असं याची वाफ काढून घ्यायची आहे. बघा, प्रमाण तुम्ही लक्षात घ्या. एक ग्लास पाणी गरम केलं, त्याला एक ग्लासच आपण ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवूयात, कारण आपल्याला याला छान अशी उकड काढून घ्यायची आहे. गॅस अगदी मंद ठेवला दोन मिनिटासाठी. आता इथे गव्हाचं पीठ आपण त्याच ग्लासने मोजून घेत आहे. गव्हाचं पीठसुद्धा म्हण आपल्याला मोजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक, ज्याची आपण रोज पोळी वाढतो ते ते सुद्धा आपण एक ग्लासच घेतलं. इकडे छान याची वाफ निघाली. अगदी एक दोन मिनिटासाठी थंड व्हायसाठी ठेवलं होतं. परत एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये काढून घ्यायचं. हे थोडंसं आपल्याला थंड करायचं आहे, अगदीच थंड करू नका. थोडंसं गुणगुणं असलं तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून हे मिळत घ्यायचं आहे. ज्वारीचं पिठाची उकड जर पूर्णपणे थंड झाली तर गव्हाचं पीठ त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही, म्हणून हे थोडं गरम असताना हाताला चटका बसतोय, पाहू शकता तुम्ही, तरीसुद्धा आपल्याला हे असं मळून घ्यायचं आहे. हा पदार्थ पारंपरिक आहे बघा, याला मानगुडी आमच्याकडे म्हटलं जाते. माझ्या आत्तेसासू हा पदार्थ बनवत आहेत. ही रेसिपी त्यांचीच आहे. अजिबातही तेलाचा वापर न करता एखाद्या दिवशी आपल्याला जर काही खावंसं वाटलं पण वेगळं, तर हा पदार्थ खरंच तुम्ही बनवा. हेल्दी आहे, सोबत बनवायला जास्त तामझाम लागत नाही. अगदी या पद्धतीने बनवला तर. थोडं थोडं करून संपूर्ण कणिक आपण याच्यामध्ये मळून घेतलेली आहे. आता आवश्यकतेनुसार थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा, थंडच पाणी वापरलं इथे. आणि आता हे सर्व आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याचा गोळा अगदीच कडकही करायचा नाही आणि अगदीच सैलसरही ठेवायचा नाही. जसं आपण पोळीसाठी कणिक मळतो ना, तसंच आपल्याला हे इथे मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पाहू शकता.
रात्रीच्या जेवणाला सुद्धा आपण ही रेसिपी बनवू शकतो. परफेक्ट. आता हे काय करायचं, दोन गोळे करून घेतले छोटे छोटे. आता आपण त्याचे बॉल्स तयार करून घेऊयात. आता आपल्याला कितपत लहान मोठ्या साईजमध्ये बनवायचं आहे त्यानुसार. काही भागामध्ये हा पदार्थ नागपंचमीला बनवला जातो बघा. आमच्या विदर्भामध्ये याला मानगुडी म्हटलं जाते. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला नक्कीच सांगा. चला सर्व आता आपण इथे व्यवस्थित असे बॉल्स बनवून घेतले. आता आपण हे लाटून घेऊयात. लाटण्याची पद्धत बघा, साईडने असं हे करून घ्यायचं म्हणजे याला चिरा जाणार नाहीत. आणि आता हलक्या हाताने व्यवस्थित असं जशी आपण पोळी लाटतो ना तसं लाटून घ्यायचं या पद्धतीने. नाही जास्त जाड नाही जास्त पातळ, असंच आपल्याला हे इथे लाटून घ्यायचं आहे. आता मधात आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि आता या पोळीला अशी फोल्ड करून घ्यायची. आता हे साईडला ठेवून द्यायचं आहे. परत आपण एक लाटून बघूयात. या पद्धतीने जशी आपण पोळी लाटतो ना तसं लाटून घ्यायचं आणि व्यवस्थित असं तेल लावून थोडं याला असं आकार द्यायचा. सुरुवातीला असं करायचं म्हणजे आणि काय होते, कड्याला चिरा जाणार नाहीत. इकडे पाण्याला उकळी आणण्यासाठी ठेवलं होतं बघा. आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा बनवू शकता, नाहीतर असं गंजामध्ये पाणी ठेवा, छान उकड आली की त्याच्यावरती चाळणी ठेवून हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. जेमतेम चार ते पाच मिनिटं लागतील बघा व्यवस्थित वाफवण्यासाठी. इथे मस्त आपलं हे वाफवून झालेलं आहे. चला थोडंसं थंड व्हायला ठेवूयात. हलकंसं थंड झालं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं. अगदीच गरम गरम जर तुम्ही याला हात लावाल ना तर हे थोडं चिपचिप असं तुम्हाला वाटेल, पण थंड झाल्यानंतर व्यवस्थित बनतं. पाहू शकता की ते छान बनलेलं आहे, मस्तच. हा पदार्थ ट्रेडिशनली खिरीसोबत खाल्ला जातो. तांदूळाची खीर असो किंवा गव्हाची खीर, स्पेशली गव्हाच्या खिरीसोबत आवर्जून बनवली जाते. पण इथे मी गूळ घालून दूध देते बघा. गूळ घालून या पद्धतीने दूध घ्या, मस्त लागतं. याच्यामध्ये थोडीशी इलायचीची पावडरसुद्धा घातलेली आहे. आणि आता हे गुळाचं दूध आपल्या याच्यासोबत आपण सर्व करूयात. आता तुम्हाला जर याच्यासोबत गोड नाही खायचं असेल तर तुम्ही लाल मिरचीची चटणीसुद्धा तुम्ही याच्यासोबत घेऊ शकता, छान लागते ते सुद्धा, आपापली आवड. पण पारंपरिक पद्धत जर म्हणाल तर याच्यासोबत खीर बनवली जायची, मस्तच. इथे आपली अगदी हेल्दी अशी स्टीम केलेला पदार्थ बनून तयार झालेला आहे, जो लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतो. काही वेगळं खावंसं वाटलं, पोळी भाजीचा कंटाळा आला तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवा, तुम्हाला खूप आवडेल. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.